तर नमस्कार मंडळी, तर आमची फायनली ट्रिप निघालेली आहे म्हैसूरला. आणि इकडे समोर पहा भाग्यश्री आणि मम्मा बसलेले आहेत. तर बाकी सर्वजणही आहेत पण ते पुढच्या सीटवरती आहेत. तर 6 वाजता आम्हाला ट्रेन बदलावी लागणार आहे बेळगावमध्ये. सो आम्ही इकडे तिकडेच आत्ता आमचे सीट नंबर आलेले आहेत आणि पुढे मग सगळेजण आम्ही एकाच डब्यात आहोत. खूप घाई गडबड झाली येताना. खरंच लहान मुलं असली की ट्रिप आपली वेगळीच ठरते. खूप पॅकिंगकडे लक्ष द्यावं लागतं लहान मुलं असल्यानंतर. तर इकडे पहा शिंदे मॅडम आलेले आहेत गप्पा मारण्यासाठी.
हा करा की हाय. थांबा, भेळ जाऊ दे. हा मॅम, मॅडम हाय.
बाहेर ट्रिपमध्ये असलं की व्हिडिओ शूट करणं होतं, पण एडिटिंग करून अपलोड करण्याला उशीर लागतो, कारण सतत बाहेर असतो, आवाज असतात. मग इतर व्हिडिओ अपलोड करायला कदाचित उशीर होऊ शकतो. I hope तुम्ही मला समजून घ्याल. तर बेळगावमध्ये स्टेशनवरती उतरल्यानंतर आम्ही सर्वांनी आपापलं असं जेवण घेतलं आणि जेवायला सुरुवात केली. खरं तर खूप क्लीन होतं स्टेशन, म्हणूनच जेवणाची इच्छा झाली. असे प्रत्येकाचे काही ना काही वेगवेगळे पदार्थ होते. त्यानंतर आम्ही सर्वांनी फोटोशूट केलं. खूप छान एन्जॉय होत होता ट्रेनमध्ये. बेळगावमध्ये ट्रेन यायला अजून 2 तास अवकाश होता आणि जेवण झाल्यानंतर आम्ही चहाचा आस्वाद घेतला.
मी चहा घेत नाही, मी डायटिंगवरती आहे.
कोल्ड्रिंक पिलेलं आहे आत्ताच, भरपूर शुगर होती त्याच्यात, खूप सारे कॅलरीज.
<laughs> नाही. <laughs> नाही, मी कोल्ड्रिंक घेतलं थोडंसं.
66.
बसलो.
इथं कुठले कुठले आपलं?
42, 43.
42, 43. 64 आहे, 63 नाही, 64 आहे.
तर सर प्रत्येकाचा सीट नंबर चेक करून सांगतायत. कधी एकदा पोचतंय असं झालंय मला.
सगळेजण.
र आलं तुमच्यावर र.
अरे
मैं तुझे ले जाऊंगा मैं. से आना चुपके से जाना, अच्छी नहीं दिलगी मुझसे शादी करोगी.
तुझ्या कपाळी लाटीला, हिल हिल पोरीला, तुझ्या कपाळी लाटीला, तुझ्या कपाळी लाटीला, तुझ्या कपाळी लाटीला, मराठी शोभेल तुला.
राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, सीधे नजर दिल के पार हो गया. ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें,
आम्हाला फक्त चालत येते.
गणपतीचा महादेवाचा गणपती गणपती गणपती, काय सांगू मी देवाची महती, गणपती गणपती गणपती.
न बेंडल होता.
नहीं तो मैं सपना सपना में सजना सजना पे दिल आ गया, कि सजना पे दिल आ गया. या तेरी अदाओं ने मारा, तेरे हम जैसे जिए जिनसे मुश्किल हमारा, यारा हो यारा तेरी अदाओं ने मारा. खलास केलं. रोते रोते
आलं की असते असते पासून सुरू करायचं.
जितनी चाबी कभी राम ने उतना चली
तरी म्हटलं गाणं कुठं आहे?
रोते रोते.
काय गाणं मधुर कुठून आवाज आला?
मधुर आवाज कुठे? लता कुठे लपून बसली?
कोकिळा कुठं
काय आलंय आपल्यावर? आमच्यावर?
कुठून तरी मोबाईल मधून आवाज आला काय?
खरा
हं?
जसं येईल तसं बदलू.
नाही, गाण्याला परमिशन दिली तुमच्या आणि तुम्ही आमच्या आणलं काय?
तर आमचा एन्जॉय असा टोटल धमाल फुल चालू राहणार आहेत, कारण आमच्या ट्रिपमध्ये मेंबरच नसते आहेत, त्यामुळे वेळ गेलेला आता कळणारच नाही आहे. तर चला, असाच वेळ गेलेला आहे आणि झोपण्याची वेळ आलेली आहे. तर इथं मी झोपलेली आहे, इकडे मम्मा झोपलेली आहे आणि वरती भाग्यश्री आहे आणि किंजल दाखवते मी तुम्हाला कुठे झोपलेली आहे ती. तर हे पहा, इकडे किंजल झोपलेली आहे, ती तुम्हाला हाय करते. सो चला, निरोप घेते येतेच. आता मॉर्निंगला पोहोचू आम्ही म्हैसूरमध्ये. तिथले हाल हवा तर मी तुम्हाला कळवतच राहील. तर चला, काळजी घ्या स्वतःची. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.